नमस्कार मैत्रिणी, कशा आहात? मस्त मजेत नाही एका नवीन रेसिपीमध्ये अगदी तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज बनवणारे मस्त असे रताळ्यापासून गोड अशा घारी किंवा गोड पुरी म्हणू शकता. तर वेळ न घालवता आपण रेसिपी बनवायला स्टार्ट करूया. मस्त रताळे गावावरून आलेले, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. मी आज बनवणार आहे मस्त रताळ्याच्या अशा गोड पुऱ्या किंवा घाऱ्या आमच्याकडे बोलतात. तर चला मी रताळे उकडून घेते. तीन ते चार शिटा देऊन उकडून घ्यायचे आपल्याला. मस्त आपले रताळे उकडलेत बघू शकता आणि सालीसुद्धा निघतात छानपैकी. आपली छान असे बारीक आहेत एकदम. तीन किंवा चार शिटा दिल्या तर आपले मस्त असे रताळे उकडतात. मी असे साली काढून घेतलेत. जे छान असे पुरे होतात गोड. जी खीरसुद्धा बनवतात रताळ्याची, छान लागते. रताळ आणि साबुदाण्याच्या उपवासासाठी खीर पण छान लागते. तर मी काढून घेते हे सगळे. गावाकडची रताळे आहेत. चला मी बाकीसुद्धा असेच काढून घेते. चला आपण रताळे उकडून घेतलेले हाताने छान असे मॅश करून घ्यायचे. आणि गूळ तुमच्या आवडीनुसार तुम्ही गूळ घालू शकता, किती गोड खाता त्यानुसार. हे काय होतं, रताळे कधी कधी आपले आतून असे घट्ट गाठी असतात, ते आपल्या गाठी नको आहेत, त्यामुळे हाताने आपल्याला असे रताळे बारीक करून घ्यायचे आहेत. बघू शकता छान असे मॅश करून घेतलेले. हे जी खीरसुद्धा छान होते रताळ्यांची, नक्की बघा. मी यूट्यूबवरती माझ्या चॅनलवरती मी टाकलेले आहे रताळीची खीर उपवासासाठी बनवलेले, नक्की बघा आणि बनवासुद्धा. आता चला या गुळामध्ये मी छान असे मिक्स केलेले घालून घेते. हे गूळसुद्धा घेतला आहे, तुम्ही कितपत गोड खाता त्यानुसार तुम्ही गूळ घ्यायचा. आता यामध्ये हे घालून घेणार आहे आपण रताळे बारीक कुस्करून घेतलेले. गूळ वितळस तोपर्यंत आपल्याला गॅसवरती ठेवून घ्यायचा. आपला एकदा गूळ वितळला की मी त्या पिठा गुळाच्या ह्याच्यामध्ये आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आता यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. यामध्ये थोडंसं पाणी घालून घेणार आहे. आपलं गूळ वितळेल, गूळ थोडा फ्रीजमध्ये ठेवून दिलेला आहे त्यामुळे कडक झाला आहे गूळ, त्यामुळे गूळ वितळेपर्यंतच आपल्याला पाणी एवढं टाकायचं आहे. तर मी गॅसवर ठेवून देते.
तर गॅसवर मी गॅस चालू करून ठेवून दिला आहे. आपल्याला गूळ नुसतं आता वितळून घ्यायचं आहे रताळ्यामध्ये. एक दहा ते पंधरा मिनटं लागतील आपल्याला गूळ वितळायला. बघू शकता आपला गूळ छान असं वितळलेलं आहे. जे तुम्हाला गाठी दिसतात हे रताळ्याच्या गाठी आहेत, ते आपण थंड झाल्यानंतर हातानं फोडणार आहे. यामध्ये थोडीशी हळद टाकणार आहे, आपले घारीला छान असा कलर येतो त्यासाठी थोडीशी हळद टाकणार आहे. मिक्स करून घेऊया. आणि थंड झाल्यानंतर आपल्याला यामध्ये जेवढं पीठ तांदळाचं आणि गव्हाचं बसेल तेवढंच घालायचं आणि मळून घ्यायचं आहे. आता हे मी थंड करायसाठी ठेवून देणार आहे. यामध्ये चवीपुरतं मीठसुद्धा टाकायचं आहे. कुठल्याही गोड गोड पदार्थामध्ये थोडंसं मीठ टाकलं तर आणखीन चव वाढते, त्यानुसार मी थोडंसं मीठ टाकणार आहे. तर छान मिक्स करून घेऊया. आणि हे थंड झाल्यानंतरच आपल्याला यामध्ये पीठ मळायचं आहे. हे रताळ्याचे गाठे दिसतात तुम्हाला, हे दिसतात नाही, हे रताळ्याचे थोडे आहेत, ते मी थंड झाल्यानंतर मी हाताने पूर्ण कुस्करून घेणार आहे. ते थंड झाल्यानंतर पीठ मळून घ्यायचं. तर हे थंड करायला घे ठेवले. यामध्ये वेलची पावडरसुद्धा टाकायचे. ते पीठ मळताना मी वेलची पावडर टाकणार आहे. आता हे कसं गरम आहे त्यामुळे वेलचीचा वास राहत नाही आहे, त्यामुळे थंड झाल्यानंतर ज्यावेळेला मी पीठ मळणार त्यावेळेलाच मी वेलची पावडर टाकणार आहे. हे बघू शकता कशा गाठी फुटतात, हे रताळ्याचे आहेत गाठी. थंड झाल्यानंतर पीठ मळून घ्यायचं यामध्ये. तर यामध्ये वेलची पावडर घालून घेणार आहे. गरम असताना जर घातले असते तर आपला वेलचीचा स्मेल आला नसता. तर मिक्स करून घेऊया. यामध्ये जेवढं पीठ बसेल तेवढंच मळायचं आहे, जेणेकरून आपण तांदळाचं पीठ जास्ती टाकायचं आहे. आपली मग घारी किंवा गोडपुरी अशी तेलकट होत नाही, त्यामुळे गव्हाचं पीठ थोडं कमी टाकायचं आणि तांदळाचं पीठ थोडंसं जास्ती टाकायचं. तर थोडेसे रताळ्याचे गाठी आहेत ते फोडून घेते चमच्याने.
तर यामध्ये आता गव्हाचं पीठ थोडंसं घालून घेणार आहे. एक दीड वाटी असेल गव्हाचं पीठ. या पिठा घारीला काय असा अंदाज पिठाचा काही गरज नाही आहे. ते गव्हाचं चाळून घेतलेलं पीठ आहे. आता मी तांदळाचं घ्या घेणार आहे. हे तांदळाचं पीठ आहे. तर मिक्स करून घेऊया. यामध्ये डाळीचं सुद्धा पीठ टाकतात. त्यात जर आता कमी वाटलं पीठ तर मी तांदळाचंच पीठ घालून घेणार आहे, गव्हाचं नाही घालणार. अंदाजे दीड वाटी गव्हाचं पीठ टाकलं तर दोन वाटी तांदळाचं पीठ टाकायचं. गव्हाचं पीठ जास्ती असलं की थोडीशी आपली गोडपुरीत किंवा घारीत तेलकट होते. आणि तांदळाचं थोडं जास्त असलं की तेलकट होत नाही. छान अशी खुसखुशी होते घारी. मला नाही वाटत पीठ लागेल घ्यायला. चला ते एकसारखं सगळं मळून घेते गोळा करून. बघू शकता पाण्याची आपल्याला गरजच लागलेली नाही. हाय त्या सारणामध्येच आपलं पीठ छान असं मळून घेतलं आहे. एक तासभरासाठी असंच ठेवायचं. काय होतं मग गूळ चांगला आपल्या पिठामध्ये मुरून जातं, त्यामुळे गु घारी पण छान अशी चवीला होते. एक तासभरासाठी मी ठेवून देणार आहे. अजिबात मी पाण्याचा वापर केलेला नाही.
बघू शकता पीठ छान असं मळलेलं आहे. मी आता एक अर्ध्या तासासाठी मी पीठ झाकून ठेवते. बघू शकता आपले पीठ किती सॉफ्ट झालेलं आहे. आणि असं तासभर एक पीठ असं मळून ठेवलं की आपलं पीठ छान मऊ होतं आणि आपलं गूळसुद्धा छान असं मुरतो या पिठामध्ये. आता मी असे छोटे छोटे गोळे करून घेते, म्हणजे आपलं पुऱ्या पटापट थापायला पण बरं. तेल पण बाजूला तापते, तर मी चला पुरी गोळे असे गोल करून घेते. बघू शकता मस्त असे छोटे छोटे गोळे करून घेतलेले आहेत. म्हणजे आपलं पटकन पटापट थापले की पटकन तळून निघतात, त्यामुळे वेळ पण लागत नाही. मी असे गोळे करून घेतलेले आहे. बाकीचं पीठ मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे, खराब होत नाही हे पीठ, फ्रीजमध्ये दोन दिवससुद्धा राहतं. मी आता ताजे ताजेच करणार आहे, तेवढेच गरम गरम खायला. तर चला मी आता हे गोळे थापून घेते. बघू शकता छान थापून घेतल्या आणि वरून असे तीळ लावले. तिळीनं छान अशी घारी टेस्टी होती. आपल्या बाजूला तेलसुद्धा तापलेलं आहे. बघू शकता मस्त टुम अशा फुगलेल्या आपल्या गोड पुऱ्या किंवा घाऱ्या मस्त भाजलेले. ही पण पलटी करून घेऊया. मस्त असे फुगले तांदळाच्या पिठामुळे छान असे कुर खुसखुशी होतात आपल्या गोड पुऱ्या किंवा गोड घाऱ्या. तर बाकीचे सुद्धा मी असेच बनवून घेते. दिसायला किती छान दिसतात बघू शकता. बाकीचे सुद्धा असेच करून घेते. बघू शकता आपले खाण्यासाठी गोड पुरी किंवा गोड घारी तयार झालेले. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.